रोज रोज त्याच त्याच भाज्या ताटामध्ये जर दिसल्यानं तर आपल्याला बोर वाटते आणि जेवण करण्याची सुद्धा इच्छा होत नाही. म्हणून आज मी तुम्हाला अशाच पद्धतीने झटपट होणारी भाजी आणि चमचमीत भाजी करून दाखवणार आहे. खूप सिंपल पद्धतीने करून दाखवणार आहे आणि पटकन होणारी आहे, सगळ्यांना आवडणारी सुद्धा आहे. आता माझ्या मिस्टरनी कोबी आणली आहे, पत्ताकोबी आणलेली आहे, परंतु खरंच एवढ्या पत्ताकोबीमध्ये खरंच भाजी होणार आहे का, कोणाला पुरणार आहे का, मुळीच नाही. मग मी म्हटलं चला ह्याच पत्ताकोबीचं आपण काहीतरी वेगळं काहीतरी करून दाखवायचं, म्हणून पत्ताकोबीचे बाहेरचे पानं काढून घेतलेले आहे आणि पत्ताकोबी पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. आता पत्ताकोबी काय करायचं आपल्याला किसणीने किसून घ्यायचं आहे, नाही तर मग तुम्ही काय करायचं चॉपरने सुद्धा करू शकता किंवा बारीक पावशीने किंवा चाकूने सुद्धा तुम्ही बारीक चिरू शकता. आता इथे मी किसून घेतलेली आहे, शक्यतो किसूनच घ्यायची आपल्याला, बारीक अशी किसून घ्यायची आहे. नंतर काय करायचं आता त्यामध्ये आपल्याला काय टाकायचं हे मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. सगळं किसून झाल्यानंतर बघा अशा पद्धतीने आपली ही पत्ताकोबी छान किसून झालेली आहे. आता कढईमध्ये काय करायचं आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे, 2 चमचे तेल टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला पाऊण वाटी बेसन टाकायचं आहे किंवा थोडं बेसन टाकलं तरी चालेल. बेसन सुरुवातीला काय करायचं आपल्याला हलक्या हाताने भाजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं आपल्याला मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे आणि भाजल्यामुळे काय होते, kofta अतिशय सुंदर लागतो. कच्चं आपण बेसन टाकायचं नाही. छान भाजून झाल्यानंतर थंड झाल्यावरच आपल्याला त्याचा उपयोग करायचा आहे. लसण आणि अद्रक आपल्याला बारीक ठेचून घ्यायचं आहे किंवा तुम्ही मिक्सरने सुद्धा बारीक करू शकता. तर बारीक झाल्यानंतर आपल्याला बाजूला ठेवायचं आहे आणि आपलं बेसनसुद्धा थंड झालेलं आहे आणि पूर्ण बेसन आपल्याला पत्ताकोबीमध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये बाकीचे जिन्नससुद्धा आपल्याला टाकायचे आहे. आलं आणि लसूण याची पेस्ट टाकायची आपल्याला. एक हिरवी मिरची टाकायची बारीक करून, त्याचा व्हिडिओ मिस झालेला आहे. तिखट टाकायचं आपल्या आवडीनुसार, हळद टाकायची, जिरं पावडर आणि धने पावडर. नंतर शेवट आपल्याला मीठ टाकायचं आहे. सगळं जिन्नस टाकून झाल्यानंतर एकत्र करायचं आपल्याला, हलक्या हाताने एकत्र करायचं, पाण्याचा मुळीच त्यामध्ये वापर करायचा नाही आणि थोडं कोथिंबीर टाकायचं.
तर खूपच असं सैल झालं असेल तर त्यामध्ये तुम्ही बेसन परत टाकू शकता आणि तेलाचा हात लावून आपल्याला कोफ्ते करून घ्यायचे आहे. आता कोफ्त्याचा आकार मी इथे लांबोळा केलेला आहे, तुम्ही गोलसुद्धा करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने करायचा असेल किंवा जो आकार द्यायचा असेल तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीने सगळे कोफ्ते एकसारखे करून घ्यायचे आपल्याला प्लेटमध्ये. आणि एका साईडला काय करायचं, तेल गरम करायला ठेवायचं आहे. मी तेल गरम करायला एका साईडला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि तेल गरम झाल्यावरच आपल्याला हे कोफ्ते टाकायचे आहे. टाकल्याबरोबर आपल्याला पलटायचे नाही, 2 मिनिटानंतर आपल्याला पलटून घ्यायचे आहे. बघा, सुरुवातीला तेल फारच गरम झालेलं आहे, थोडे डार्क निघले आहे, काही हरकत नाही, आपल्याला भाजीच्या रसामध्येच टाकायचं आहे. परत मी टाकलेले आहे आणि दोन्ही साईडने चांगले होऊ द्यायचे, लालसरच काढायचे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आपल्याला. आता त्याच तेलाचा वापर केला आहे मी, थोडं तेल बाजूला काढलेलं आहे तळलेलं तेल, आणि त्याच तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे आणि 2 बारीक कांदे आपल्याला बारीक चिरून टाकायचे आहे आणि एक कांद्याचा आपल्याला पेस्ट करायची आहे. तेलावरच आपल्याला चांगले होऊ द्यायचे. थोडे लालसर झाले की लगेच त्यामध्ये आपल्याला आलं आणि लसूण याची पेस्ट टाकायची. नंतर त्यामध्ये आपल्याला धने, जिरे पावडर, तिखट, काश्मीरी तिखट थोडं टाकलेलं आहे आणि थोडे मटारचे दाणे, ताजे मटारचे फ्रेश दाणे वापरायचे आणि ते आपल्याला टाकायचे आहे. इथे मटार kofta करून दाखवणार आहे आणि रस्स्यामध्येच आपल्याला मटार टाकायचे आहे. शेवट मात्र मीठ टाकायचं. मीठ टाकल्यावर आपल्याला नंतर इथे मी टोमॅटो सॉस वापर केलेला आहे. तुम्ही कच्चे टमाटरसुद्धा त्यामध्ये वापरू शकता. आता माझ्याकडे टमाटर नव्हते म्हणून मी टोमॅटो सॉस थोडासा वापर केलेला आहे. आणि नंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुम्हाला किती पातळ किंवा किती घट्ट तुम्हाला रस्सा पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी टाकायचं, पण थोडंसं जास्तच पाणी टाकायचं. नंतर चांगली उकळी आली की मग आपल्याला ते कोफ्ते टाकायचे आहे. कारण कोफ्ते काय होते, त्यामध्ये जर आपण शिजवले ना तर ते पाणी शोषून घेते आणि रस्सा आपला घट्ट येतो. शेवटी मसाला टाकायचा जो तुमच्याकडे असेल तो, आणि कोथिंबीर टाकायचा. आता पूर्ण कोफ्त्याची भाजी आपली कंप्लीट झालेली आहे आणि इथे मी तुम्हाला त्रिकोणी पोळ्या तेलाच्या करून दाखवत आहे, जसं आपण पराठेसारखे करतो आणि त्याच्यासोबत खायला खूप सुंदर लागते. आणि ताटामध्ये भात, वरण आणि भाजी आणि आपल्या पोळ्या तेलाच्या, आणि सोबत त्यामध्ये आपल्याला लोणचं ठेवायचं आहे.
आता लोणचं इथे मी आवळ्याचं आणि मिरचीचं लोणचं याचा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, तुम्ही नक्की बघा, खूप छान व्हिडिओ आहे. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.